नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ऐन पावसाळ्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची वेळ आलेली आहे. पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार. सामान्य नागरिकांनी अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना दिवसातून 20-20 वेळा फोन केले तरी साधा फोन उचलत नाहीत. यांना अजून लिकेज सापडत नाहीये. धामणी चौकात जकात नाक्याजवळचा परिसर, विश्रामबाग रोड इथं 8 दिवस झाले पाणी सुटलेलं नाही. एकीकडे कृष्णा नदीला महापूर आलेला असताना दुसरीकडे नागरिकांना पिण्यासाठी पाणी मागण्याची वेळ आली आहे. 8 दिवसानंतर महापालिकेने टँकर पाठवून दिलेला आहे. स्थानिक नागरिकांनी सदर शोकांतिका सांगितली आहे.